रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्राच्या जीवावर उठलेलं हे सरकार आहे. रोज सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. त्या संदर्भात या शर्मा ज्या सरकारने शरम आणि लाज विकून खाल्लेली आहे, त्यांना ना कर्जमाफी मिळते, ना पीक विमा मिळतोय, ना संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदत मिळते. आता शेतकरी आत्महत्या कमी झाल्या की काय, म्हणून काल जलजीवन मिशनच्या हर्षल पाटील नावाच्या कंत्राटदाराने दीड कोटी रुपयाचं बिल मिळत नाही, कर्जबाजारी झालेला आहे, दीड वर्षापासून बिल मिळत नाही म्हणून स्वतःचं जीवन संपवून टाकलं आणि जगाचा निरोप घेतला. आता शेतकऱ्यानंतर कंत्राटदार आत्महत्या करणार आणि आत्महत्येचा हा नवीन एक सुरू झाल्याचं आपल्याला या महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. पीडब्ल्यूडीचे जवळपास ऐंशी हजार कोटी रुपये देणे, जलजीवन मिशनचे पैसे मिळत नाही, डीपीडीसीच्या पैशाचा पत्ता नाही, संपूर्ण रस्त्यांची चाळण झाली आहे, रस्त्यावर कंत्राटदार काम करायला तयार नाही. काय करणार, काय होणार आहे महाराष्ट्राचं? आणि आता तर जलजीवन मिशनच्या कंत्राटदारांनी आत्महत्या केली, पुढे पीडब्ल्यूडीचे सगळे आपले कंत्राटदार आत्महत्या करतील. म्हणजेच आता शेतकऱ्यानंतर ठेकेदार, कंत्राटदार यांच्या आत्महत्यांचा दौर सुरू होणार आहे. कुठे गांभीर्यानं कोण बघतोय गांभीर्याने या महाराष्ट्राला कंगाल करून ठेवलाय, भिकारी करून ठेवलाय. काल कोकाटे म्हणाले, आता हेच खरं आहे की यांनी सत्तेच्या हव्यासापोटी महाराष्ट्राला विकून खाल्लंय आणि महाराष्ट्राला कंगाल करून सोडलाय. यांचा बंदोबस्त प्रत्येक निवडणुकीत केल्याशिवाय हे वटणीवर येणार नाही, हे सरळ होणार नाही आणि यांची भ्रष्ट झालेली बुद्धी ही शुद्ध होणार नाही. हा विचार आता महाराष्ट्रातील जनतेने करावा अशीच आता विनंती करायची पाळी आमच्यावर आली आहे.